नमस्कार मित्रांनो, आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि मी तुम्हाला आज एक अशा रस्त्याची माहिती सांगणार आहेत. ते रस्ता म्हणजे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील पळशी ते आडगाव सरक म्हणजे अंजनडोह आणि चौका असा महामार्ग आहे तो. तर सांगायचं म्हणजे की छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील ह्या ह्या दिशेकडे मी जिकडे हात करतो आहे त्या दिशेला छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे आणि ह्या साईडला पळशी शहर, शहर पळशी, त्याच्या पुढे गेलं तर पिसादेवी आणि पलीकडे गेले की मुख्य संभाजीनगर शहर चालू होतं. तर आत्ताच ह्या मतदारसंघाचे आमदार माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे नाना यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या पाठपुराठ्याच्या माध्यमातून या रोडला 350 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. आणि हा रोड असा घाटातला आहे बघा, हे दिसतंय का, हा जो घाट आहे तसा हा घाटातला रस्ता आहे. आणि ह्या ठिकाणी हा रोड आता होणार आहे, याचं उद्घाटनही झालेलं आहे. तर ह्या रोडचं काम जवळजवळ ह्या 15 दिवसात किंवा महिनाभरात चालू होईल. लोकसभेची आचारसंहिता लागल्यामुळे ह्या रोडचं काम एखाद्या वेळेस स्थगितीही भेटू शकते. अशा पद्धतीने हा जो रोड आहे ह्या रोडचं काम आता चालू होणार आहे. हा पूर्वी घाटातलाच रस्ता आहे, टर्न होता, दिसतंय का, म्हणजे वळण घेऊन पलीकडून काढलेला होता, आता तो रस्ता इकडले. तर सुरुवातीला सांगायचं म्हणलं तर आपण ज्यावेळेस संभाजीनगरच्या सिडको ते हरसूल टी पॉईंट या मार्गावरून प्रवास करतो त्यावेळेस मधात आंबेडकर नगर लागतं आणि आंबेडकर नगरच्या मध्यभागातून कृषी उत्पन्न बाजार समिती आणि बाजार समितीच्या जवळूनच पिसादेवी, त्यापुढे शहर पळशी आणि आत्ताच एक गाव गेलं ह्या ठिकाणी खाली आहे आडगाव माहुली. तर मी तुम्हाला ते आडगाव माहुली दाखवतो. ह्या डोंगराच्या ह्या म्हणजे ह्या साईडला डोंगर आहे, पूर्ण डोंगर आहे बघा, गावात काही झोपड्या शेतकऱ्याच्या आणि ह्या पलीकड म्हणजे ह्या साईडला ते आडगाव माहुली गाव आहे. आणि अशा पद्धतीने हा रोड होणार आहे. तर आपण पुढेही जाऊन तुम्हाला मी पुढचाही रस्ता कसा आहे ते दाखवणार आहे. तर हा जो रस्ता आहे हाही भविष्याचा राष्ट्रीय महामार्ग आहे. सध्याला हा राज्यमार्ग म्हणून घोषित आहे. आणि हा रस्ता जवळजवळ 20 किलोमीटर म्हणजे शहर पिसादेवी, त्यानंतर शहर पळशी, तर पुढे आडगाव सरक मार्गे हा रोड सरळ अंजनडोहकडे जातो. आणि हा रोड जवळजवळ 20 किलोमीटर लांबीला आहे आणि याची रुंदी होणार आहे बघा. याची रुंदी जी आहे तर ती जवळजवळ 50 फूट होणार आहे. तर चला आपण पुढचा व्हिडिओ बघूया आणि मी पुढेही तुम्हाला रोड दाखवते. धन्यवाद.